बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
अमृत योजनेअंतर्गत 115 कोटींची कामे kolhapur शहरात सुरू आहेत. ही कामे पूर्ण झाली तर शहरवासियांना स्वच्छ आणि मुबलक पाणी मिळणार आहे. मात्र अमृत योजनेच्या ठेकेदाराला 3 वेळा मुदतवाढ देऊनही 50% ही काम पूर्ण झाले नाही. तसेच संबंधित ठेकेदाराला महापालिकाने ठोठवलेला दंड देखील त्या बिलातून वसूल केला जात नाही. त्याउलट ठेकेदाराला जास्तीत जास्त बिल अदा करण्यासाठी अधिकाऱ्यांची एक यंत्रणा कामाला लागलेली असते. मग अमृत ठेकेदाराला महापालिका एवढी मेहेरबान का, असा सवाल ShivSena महिला आघाडी जिल्हाप्रमुख प्रतिज्ञा उत्तुरे यांनी उपस्थित केलाय. तर kolhapur शहराला पाणीपुरवठा करणारी यंत्रणा आणि जलवाहिन्या जुन्या आहेत. परिणामी गळतीतून मोठ्या प्रमाणात पाणी वाया जाते. त्यासाठी अंतर्गत वितरण व्यवस्था बदलणे आवश्यक आहे. अमृत योजना पूर्ण झाल्यानंतर नागरिकांना थेट पाईपलाईनचे पाणी पूर्ण क्षमतेने मिळणार आहे. मात्र त्याचे पाणी शहरात सर्वांना मिळण्यासाठी वितरण व्यवस्था नाही. त्यासाठी अमृत योजना पूर्ण होणे आवश्यक असल्याचे प्रतिज्ञा उत्तुरे यांनी सांगितले. तर याबाबतचे निवेदन महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांना दिले. यावेळी रीमा देशपांडे, दीपाली शिंदे, अनिता ठोंबरे, शुभांगी साळोखे, विद्या गायकवाड, शिल्पा सकपाळ, रुपाली जाधव, संगीता मुळे, महेश उत्तुरे, विशाल देशपांडे, केतन जाधव, सूरज कांबळे, राहुल कांबळे यांच्यासह ShivSena ठाकरे गटाचे पदाधिकारी उपस्थित होते.